नमस्कार, मी अविनाश चिलेकर. PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये आपण पिंपरी चिंचवड शहरातील ज्या महापालिका निवडणुका सुरू आहेत त्याच्यामध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी चर्चा करतो. आता अधिकृत उमेदवार होतील, जे जे इच्छुक आहेत त्यांनी पक्षांकडे अर्ज केलेले आहेत. आता अधिकृत उमेदवार कोण त्यापैकी ते नावं यायला काही दिवसात सुरू होईल. साधारण 2-3 दिवसामध्ये ती अधिकृत नावं मिळतील. दरम्यानच्या काळामध्ये आपण त्यांच्याशी चर्चा करतो. आता माझ्यासोबत आहेत ऐश्वर्या मनोज खानोलकर. ऐश्वर्या, तुझं स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार. ऐश्वर्याला राजकीय पार्श्वभूमी आहे. तिचे वडील मनोज खानोलकर हे महापालिकेमध्ये सुद्धा नगरसेवक होते. तत्पूर्वी ते केवळे केवळे ग्रामपंचायतीचे सदस्य सुद्धा होते. केवळे साधारण 1997 मध्ये शहरामध्ये आलेले आहे. त्यानंतर 2007 मला वाटतं त्या दरम्यान 2007 मध्येच मनोज खानोलकर हे त्या भागातून महापालिकेमध्ये नगरसेवक आले होते आणि 2017 मध्ये प्रज्ञा खानोलकर त्यांची पुतणी त्या सुद्धा नगरसेविका होत्या. आता ऐश्वर्या त्या दृष्टीने प्रयत्न करते की तिला नगरसेवक व्हायचे. हायली क्वालिफाईड मुली, मुलं, युवक युवती हे महापालिका सभागृहात आले पाहिजेत अशी आमची आग्रहाची भूमिका आहे. त्या दृष्टिकोनातून ऐश्वर्याला खास पाचारण केले. ती स्वतः आर्किटेक्ट आहे. शहराचं एकूण नियोजन कसं करायचं, त्या नियोजनामध्ये <clears throat> तिचं व्हिजन काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. ती काही राजकारणी तशी नाहीये. जरी वडील राजकारणात असले तरी सुद्धा ती स्वतः तशी राजकारणात नाही, ती विद्यार्थीच आहे अजून. मला ऐश्वर्या सांगतो, तुला राजकारणात काय यायचं कारण काय ग?
मी आर्किटेक्ट ऐश्वर्या खानोलकर. निवडणूक लढवणे किंवा समाजकार्य करणे हे आमच्या घरात काय नवीन नाही. आम्ही कित्येक वर्षापासून आमच्या खानोलकर कुटुंबात हे करत आलो आहोत. माझ्या वडिलांचं मार्गदर्शनाखाली आणि माझा भाऊ आणि प्रज्ञाताई यांचा मेन सपोर्ट असल्यामुळे मला ही अपॉर्च्युनिटी मी खरं तर खूप धाडस केलं आहे, because मला डेव्हलपमेंट करायचं आहे आपल्या प्रभागाचं. मी आर्किटेक्ट असल्यामुळे माझं जे एज्युकेशन आहे आर्किटेक्चरचं, त्याचा मी 110% वापर करून आपल्या प्रभागाचं डेव्हलपमेंट करेल. आणि प्रभागात बरीचशी कामं आहेत जी स्टॅग्नेटेड आहेत, बऱ्याचशा समस्या आहेत, जसं की गुरुद्वारा जो रोड आहे तिकडे PG मध्ये मुलं राहतात. सो PGमध्ये ती सगळे बाहेरून शिकायला येतात तिकडे आणि भरपूर क्राऊड आहे. सो तिकडे रोड, रस्ते, स्ट्रीटस्केप डिझाईन्स वेल डिझाईन नाही आहे. सो तिकडे मला माझा ब्ल्यू प्रिंट मी रेडी करत आहे स्ट्रीटस्केप डिझाईनसाठी.
वा, क्या बात आहे, छान.
सो बेसिकली जे आपण टेक्निक्स बघतो, rain water harvesting, storm water management किंवा pocket gardens, smart gardens, zen design, streetscape, greenscape, urban planning, हे सगळे जे कॉन्सेप्ट्स आहेत हे आपण मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये बघतो, अर्बन लेवलवरती बघतो. तिथे जेव्हा आपण जातो तिकडे तसा जो फील येतो, जो काम आणि जो आपल्याला लक्झरी किंवा एक स्टँडर्ड लिव्हिंगचा जो फील येतो, तो फील मला आपल्या प्रभागात द्यायचा आहे.
हो, हो.
सो माझ्या एज्युकेशनचा मी वापर करून आपला प्रभाग डेव्हलपमेंट करेल.
नाही, त्याच्यामध्ये आणखीन काय तू फार सुंदर कल्पना मांडते की प्रभागामध्ये नेमकं काय असायला पाहिजे, रस्ते आहेत कसे, त्या प्रभागातल्या आणखीन काही समस्या सांगू शकतेस? ते तुझ्या प्रभागामध्ये केवळे येतं, मामुर्डी येतं, देहू रोडचा काही भाग येतो, नंतर विकासनगरचा भाग येतो त्याच्यामध्ये, नंतर अगदी पार भोंडवे चौकापर्यंत मला वाटतं गुरुद्वारापर्यंत संपूर्ण तो परिसर त्याच्यामध्ये येतो.
हो. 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 हां.
तिथल्या काही समस्या सांगू शकतेस की तिथले मेजर प्रॉब्लेम्स काय आहेत? आता एक तो मधला BRT road फार सुंदर झालेला आहे, प्रशस्त रस्ता आहे, तसे रस्ते अंतर्गत नाही आहेत.
हो. हां. हो.
तुला नेमकं त्या संदर्भात काय वाटतं, तुझं प्लॅनिंग कसं आहे का नेमकं महापालिकेचं?
ॲक्च्युली आमच्या प्रभागात 2 BRT road आहेत. त्याचे जे फुटस्केप डिझाईन आहे तिथे सीटिंग्स नाही दिले आहेत प्रॉपर. सो तिथे मला वाटतं की सीटिंग्स चा डिझाईन डेव्हलप केला पाहिजे आणि मी नक्की तो माझा ब्ल्यू प्रिंट रेडी करत आहे. सेकंडली स्टॅग्नेटेड कामं आहेत.
कोणकोणती स्टॅग्नेटेड कामं कोणकोणती असतील?
जसे की DP प्लॅनमध्ये जसे घरं जी दिले आहेत त्याच्यावरून रस्ते दिले आहेत, जे की चुकीचं आहे, जे मी स्टडी केलं आणि जे की चुकीचं आहे त्यावरती मला काम करायचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हा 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 हा.
माझं सोशल नेटवर्क म्हणून आर्किटेक्टचा ग्रुप आहे. सो आम्ही सगळे एकत्र मिळून तो प्लॅन नक्कीच सुधरवू असं एक मोटिव्ह आहे माझं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि महिलांच्या आरोग्य विषयी मला एक बोलायचं आहे. महिलांसाठी रोजगार आणि त्यांच्या आरोग्यासाठी health care centres, smart working places, gardens हे असं एक मला करायचं आहे आपल्या प्रभागात. So basically smart working places हे सगळे थायलंडमध्ये हेच कॉन्सेप्ट केले जातात, हे आपल्या इथे नाही आहेत.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
हे स्मार्ट जे वर्किंग प्लेसेस कॉन्सेप्ट आहे, जे आहेत की घरी बसून वर्क फ्रॉम होम, हां, असा एक कॉन्सेप्ट आहे तो.
हो, वर्क फ्रॉम होम, बरोबर.
तो मला आपल्या इथे डिझाईन करायचा आहे आपल्या प्रभागात, जेणेकरून लोक घरातच राहून आपलं कामं करतील.
काम करू शकतील.
या असं एक सुंदरसं मला.
वा. त्याच्यामध्ये वेगळे काय कन्सेप्ट आहे, म्हणजे वर्क फ्रॉम होमला वेगळी काय डिझाईन असते का तशी?
हो, लँडस्केप डिझाईन आहे.
हम्म, हम्म.
सो लँडस्केपमध्ये माझा एक मेन उद्देश असणार आहे माझा की लँडस्केप मला डिझाईन करायचं आहे, जेणेकरून जो फील आहे तो मला द्यायचा आहे.
हम्म, हम्म. बर.
एकदम काम आणि चांगला फील मला आपल्या प्रभागात द्यायचा आहे.
हम्म, हम्म, हम्म. तू अर्बन स्ट्रीट फुटपाथ जे आपल्या शहरामध्ये केले तू पाहिले असेल की तू समजा आता तुमच्या रावेचा जो BRT road आहे त्याला सुद्धा दोन्ही बाजूला अर्बन स्ट्रीट फुटपाथ ते डिझाईन केलेले आहेत, ते डिझाईन योग्य आहेत का ग?
हां. हां. योग्य आहेत, पण तिथे सीटिंग्स नाही आहे. तिथे जे नेटिव्ह झाडं जी आपण लावतो ती नेटिव्ह झाडं नाही आहेत.
हम्म, हम्म.
सो तसे नेटिव्ह झाडं आपण जास्तीत जास्त लावले पाहिजे.
हम्म, हम्म.
आणि या.
साधारण काय काय चुका झाल्या असं काही सांगू शकतेस तू त्यांच्या डिझाईन मध्ये? आता तुझ्या प्रभागामध्ये एक्सप्रेस वे सुद्धा आहे, मुंबई पुणे एक्सप्रेस वे आहे, तो तू पाहिला असेल, त्याचं डिझाईन योग्य आहे का ग?
हां.
त्याचं डिझाईन योग्य आहे.
अच्छा. हम्म, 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 हम्म.
आणि बरेचसे अजून केले, अजून लँडस्केप टाकलं पाहिजे असं माझं एक हे आहे मोठे.
हम्म, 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 हम्म. आणखी काय सांगू शकतेस की तुझ्याकडच्या समस्या आणि तुला कोणकोणते त्याच्यावरती उपाययोजना करता येऊ शकतात? तुझ्या आर्किटेक्टच्या नॉलेजचा वापर तू इथे कसा करशील आणि त्यासाठी काही ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी काही वापरू शकतेस? आता आहे बऱ्यापैकी AI मध्ये सुद्धा आहे.
AI, हां, AIचा वापर करून आपण चांगले डिझाईन्स करू शकतो. ॲक्च्युली आता AI एवढं ॲडव्हान्स आहेत की लोक तेच वापरतात आणि आपण एकही तिथे एक वर्ड टाकलं तर आपल्याला एक पूर्ण एक समरी भेटतं की कसं काय डिझाईन करता येईल. सो त्याचाच मी खूप जास्त उपयोग करून आपलं प्रभाग एकदम छान डेव्हलप, सुंदर बनवेल, एकदम छान सुंदर बनवेल.
हम्म, हम्म.
आणि DY Patil एक म्हणजे DY पाटीलचा जो रोड, मी DY पाटीलमध्ये शिकली आहे.
अच्छा, बरं.
सो DY पाटीलचा जो रोड आहे तो फार लहान आहे आणि त्याचे जे फुटपाथ आहेत ते फार मोठे आहेत.
मोठे आहेत.
तिथे सीटिंग आहे आणि तिथे क्राऊड खूप जास्त आता झालं आहे.
हो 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 हो.
सो मला असं वाटतं की तिथे स्ट्रीटस्केपमध्ये सीटिंग्स टाकले पाहिजे, सीटिंग्स असले पाहिजे.
हम्म, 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 हम्म.
सो माझं ब्ल्यूप्रिंट वरती मी काम करत आहे.
अच्छा, छान. ओव्हरऑल तू संपूर्ण हे रस्त्याबद्दल सांगितलं. पाण्याची व्यवस्था कशी आहे त्या प्रभागामध्ये? पाणी मिळते व्यवस्थित?
पाणी दिवसाआड येतं आमच्या प्रभागात, पण आम्ही 75 लाख अधिक असे टँक आम्ही लोकांनी हे केले आहेत, ऑर्गनाईज केले आहेत, जे 3 मंथ्समध्ये आमचं त्याचं काम फिनिश होणार आहे.
हा हा हा. अच्छा, बर. पाण्याच्या दृष्टिकोनातून आणखीन काय हॉकर झोन, मंडई वगैरे आहे तुमच्याकडे तुमच्या प्रभागामध्ये कुठे?
हो. हॉकर झोन मंडळी हे असे काय कॉन्सेप्ट अजून आले नाही आहेत.
हं, हं.
ॲक्च्युली जेव्हा आपण अर्बन लेवलवरती जेव्हा आपण करतो प्लॅन, तेव्हा HIG, MIG, LIG हे कन्सिडर करून डिझाईन करतो.
हो हो, अगदी बरोबर.
सो आपल्या प्रभागात ते डिझाईन असं एवढं मी जेव्हा चेक केलं तर एवढं वेल डिझाईन नाही आहे.
हं, हं, हं.
सो माझं एकच मुद्दा आहे की जेव्हा आपण अर्बन प्लॅनवरती जेव्हा मी तो प्लॅन बसवेल तेव्हा मी HIG, MIG, LIG असं एक रिडिझाईन करून छान एक डेव्हलपमेंट आपल्या प्रभागासाठी.
मोकळी जागा आहे तशी भरपूर.
हो, रिझर्वेशनचे भरपूर जागा आहेत.
हं, हं, हं. हा, किती रिझर्वेशन तुला साधारण? तू आता आर्किटेक्ट म्हणतं, तू DP प्लॅनचा अभ्यास केला असेल, डेव्हलपमेंट प्लॅन या शहराचा.
हो.
तिथे रिझर्वेशन किती आहेत अंदाजे, काही साधारण अंदाज तुला?
बरेचसे रिझर्वेशन्स आहेत.
हं, हं.
हॉस्पिटल्स येणार आहेत फ्युचरमध्ये, गार्डन्स आहेत, पण काही लोकांनी ते अडकवले आहेत.
हा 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 हा.
ॲक्च्युली ते पण मला एक मुद्दा सांगायचा आहे की काही लोकांनी हो.
एन्क्रोचमेंट आहे त्याच्यामध्ये. बरं.
सो मला जर अपॉर्च्युनिटी भेटली तर मी जेव्हा निवडून येईल तर सर्वप्रथम मी सगळे कामं सुरू करणार आहे आणि यंग जनरेशनला ही संधी राजकारणात येऊन त्यांच्या ॲक्च्युली त्यांचे विजन्स खूप असतात यंग जनरेशनचे.
हं, हं, हं.
सो आयडियाज पण फार त्यांच्याकडे छान असतात डेव्हलपमेंटसाठी. सो यंग जनरेशनला ही संधी भेटावी, हाच माझा मोटिव्ह आहे.
छान. आपण पाहिलं असेल एक तरुणी कशा पद्धतीने शहराबद्दल विचार करते, तिच्याकडे काय काय व्हिजन आहे. प्रत्यक्षामध्ये ही महापालिका, हे शहर आज जवळपास 50-50 वर्षाचं शहर झालेलं आहे. पण अशा पद्धतीने शिकलेले तरुण, डॉक्टर, इंजिनियर, वकील, आर्किटेक्ट अशा प्रकारचे हायली क्वालिफाईड, ज्यांचा ग्लोबल व्हिजन आहे. ती आता आर्किटेक्ट झाली पण तिचा अभ्यास सुद्धा त्या पातळीचा आहे. अशी मंडळी जर महापालिकेच्या सभागृहामध्ये असतील तर त्याचा निश्चितच चांगला परिणाम होऊ शकतो. शहराचं जे व्हिजन, शहराचं जे डेव्हलपमेंट आहे, जो विकास करायचा आपल्याला, लोकांना काय हवं त्यानुसार तो पद्धतीशीर विकास होऊ शकतो. असं एक साधारण त्याच्यातलं हे. ओव्हरऑल आपण जर पाहिलं असेल, ऐश्वर्या ही अत्यंत नवीन आहे. ती आता तिच्या अभ्यासक्रमानुसार ती सगळं बोलते की शहराच्या दृष्टिकोनातून माझी ब्लूप्रिंट अशी अशी मी तयार करणार आहे. तिच्या वार्डच्या दृष्टिकोनातून खरं तर तिने संपूर्ण शहराचा विचार करायला पाहिजे. या शहरामध्ये जो डेव्हलपमेंट प्लॅन केलेला आहे, DP, नवीन विकास आराखडा, त्याच्यामध्ये तिने लक्ष घातलं पाहिजे. अशा मुलांनी जर नवीन व्हिजन त्याच्यामध्ये आणलं तर तो आराखडा निश्चितच चांगला असेल शहराच्या पुढच्या फ्युचरच्या दृष्टिकोनातून. ऐश्वर्या, तुला उमेदवारी सुद्धा मिळू दे, तू नगरसेवक होऊ दे. पुढच्या वेळेस नक्की आपण नगरसेवक म्हणून तुझी मुलाखत करू. तुला शुभेच्छा आहेत.
Thank you.